परतवडी तालुका वाई इथं नामदार मकरंद आबा पाटील यांचा नागरी सत्कार. तिसरे तप पूर्ती अखंड हरिनाम सप्ताह मौजे परतवाडी तालुका वाई इथं दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झालेले वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार व बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांचा परतवडी ग्रामस्थांच्या वतीनं कमळगड व विकास मंडळाच्या वतीनं जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक रमेश जाधव यांनी केले. गावचे सरपंच तुकाराम जाधव, उपसरपंच कोंडिबा जाधव, कमळगड विकास मंडळाचे अध्यक्ष विजय जाधव, उपाध्यक्ष महेंद्र जाधव, सदस्य विलास जाधव, राजाराम जाधव तसेच शिवाजी जाधव, प्रकाश जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत केले. याप्रसंगी नामदार मकरंद पाटील यांनी गावातील ऐक्याविषयी तसेच अखंड गाव माझ्या पाठीशी उभे असल्याचं सांगितले. सप्ताहानिमित्त गावातील युवा पिढीवर चांगले संस्कार होतात व अध्यात्मामधून सुसंस्कारित पिढी निर्माण होत असते. गावामध्ये सप्ताह हा एकच धार्मिक उत्सव असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर गावातील इतरत्र नोकरी निमित्त बाहेर असणारे सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. गावच्या या संस्कारक्षम महा- महोत्सवामध्ये सहभाग घेत असतात. याबद्दल त्यांनी ग्रामस्थांना धन्यवाद दिले. गावात सर्वसमावेशक संपूर्ण विकास केला जाईल अशी ग्वाही दिली. याप्रसंगी वाई पंचायत समितीचे उपसभापती भैयासाहेब डोंगरे, खरेदी विक्री संघाचे संचालक बाळासाहेब चिरगुटे, महेंद्र पुजारी यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परतवाडी ग्रामस्थ, कमळगड विकास मंडळाचे सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले.